Mahadev, बापरे बापरे बापरे, कोणता आहे Mahadev मंदिर? गंगनबीड, गंगनबीड महादेव मंदिर. आता आपण चाललोय आता. मस्त निसर्गरम्य वातावरण. सरपंच इथून तळबीड असं जंगलामध्ये आहे. वळणा वळणाचा घाटाचा रस्ता, कच्चा रस्ता, पक्का रस्ता जवळच आहे मेन रोड पासून, जास्त लांब नाही आहे. ए Mahadev मंदिरापासून तर कोणता रस्ता जाते?
असं गाडीनं जायचं असलं तर असं जातात आणि चलत जायचं असलं तर असं.
असं जायचं, असं चलत जायचं असेल तर असं. चला आपण गाडीनं जाऊ, तुम्ही चालत चालत त्या जवळ पडते.
चलत लय जवळ पडते.
किती पायऱ्या आहेत?
बावन्न काहीतरी नाही, शहाण्णव काहीतरी.
शहाण्णव पायऱ्या म्हणल्या खूप जास्त आहेत की का?
शहाण्णव काहीतरी. एवढं पासष्ट पन्नासच्या वरच.
बरं आहेत ना. अरे यात्रा वगैरे भरली आहे. कोणी पण जायचं इथूनच उतरायचं.
इथूनच करायला
गाडी चालेल ना ते फोर व्हीलर?
नाही, ते तिकडे चालली होती खाली हा जाते.
हां ते आहे ना तिकडे, तेच म्हणलं. हे आहे मंदिर, साईबाबा मंदिर पण आहे. यात्रा बित्रा मस्त भरलेली आहे. हेमाडपंथी मंदिर आहे का कोणतं आहे? बस मला काही कळायला मार्ग नाही मला, बहुतेक हेच आहे वाटतं. काय?
पोरी आली तरी.
अरे आले आले तुम्ही आले बघा, आम्ही अगोदर आलो तुमचे. असं आहे मंदिर.
खरेदी करता सामान भरपूर उपलब्ध आहे हॉटेल.